हा, बोल.
काय चाललंय? काय करते? क्ले क्ले सापडले?
हॅलो, थांब एक मिनिट.
हा. हो, एवढंच सापडलं का? आता चेंज करून घेऊ आपण पटकन. बघू तरी कसं आहे की नाही स्टँड. त्याचे रबर आहेत, पायाचे रबर तिथं. ते स्टील पेक्षा हे असं कोटिंगचं छान वाटतं ना.
वाटतंय, पण हे करायचं कसं आता?
एक इथं आहे ना, लागलं तुला. इथं ते हुक असतात ना टांगाची, याची हुक त्याच्यावरती दिलं असेल. हा, असं आहे, बरोबर जमलं की तुम्हाला. ऍडजस्ट करायचं किती पण ह्याच्यात जाऊ शकतं ते, आहे ना? लास्टला पण जात आहे ना. बस, तिघांसाठी भरपूर आहे, है की नाही?
ओके का बाबा?
ओके, आता टेन्शन नाही. रेन आलं तरी आपण हॉलमध्ये याला ठेवू शकतो मस्त.
चल बाबा.
एक आहे, मस्त राहतंय एका साईडला. सुका ठेवा. तृषाचे आत्ताच कपडे वगैरे. गुड नाईट. हा, आता मी पण झोपते म्हणा. मॉर्निंगला स्कूल आहे मला. चलो, बाय करा <laughs> अगं स्वामी बाबांना. चला चला, <laughs> बाय. तर आता तृषाचे कपडे वगैरे चेंज केले, झोपून घेते आता मी तिला पटकन, मग बाकीचं सगळं आवरते. लेट झाले फार आज. आज हेअर ऑइल वगैरे काहीच नाही लावलेलं. आता शेक बनवला होता तिला. चलो बेडवरती.
मम्मा, हे बाव आहे बघ, बाव.
हो, शेक पाजलाय मस्तपैकी पोटभर आणि मग आता झोपून घेते पहिले तिला. चला, इकडे हेड करा.
भांडे माझे तिकडं.
खाली सरका.
भांडे.
सरका खाली, सरका खाली.
भांडे.
हो, भांडे आहेत ना. चला तिकडे फेस. हो, bye, good night, sweet dream, take care, bye. आता मी करते लाईट ऑफ. तृषाला झोपवले मी आत्ताच मागे आणि तृषाची आता उद्याची मॉर्निंगची तयारी करून ठेवली मी नेहमीप्रमाणे, दरवेळेस मी जसं करते तसं. तिचा उद्याचा हा स्कूलचा ड्रेस आहे येल्लो कलरचा. उद्या आहे सॅटरडे, सॅटरडेला तिला असतो येल्लो ड्रेस, त्याच्यावरती सॉक्स, शूज काढून ठेवलेले आहेत तिची. उद्या फक्त टिफिन बॅग नाही मागितली शाळेत, फक्त स्कूल बॅग न्यायची. ते स्कूल बॅग, पाणी बॉटल हे असं काहीसं काढून ठेवले. आणि स्कूलला काहीच चालत नाही, पायात, हातात, कानात. कानात एकदम छोटे छोटे तिचे डॉट आहेत, त्याच्यामुळे ते चालून जातात. आणि तिचे पैंजण वगैरे मिलननी काढून ठेवले इथे. मला ते निघतच नव्हते स्क्रू. आईंनी हे पैंजण केले आज तिला. सवय नाही तिला घालायची, तर वेगळे दिसत होते पाय तिचे, पण छान आहेत, मस्त आहेत. तर काढून ठेवले ते पैंजणसुद्धा. तर चला, खूप रात्र झाली आता. दरवाजा वगैरे बाहेरचं सगळं पॅक केले. ही ओढणी तर टांगलेली असती, कारण खाली डोरला ते मी लावून टाकते रात्रीचं, त्याच्यासाठी. खूप रात्र झाली बाहेर. चला बाय, गुड नाईट. मॉर्निंगला भेटते आता तुम्हाला तृषाच्या स्कूलला जायच्या वेळेस. नमस्कार, गुड मॉर्निंग. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा फ्रेश टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि नेहमीप्रमाणे माझी तर कॉफी रेडी आहे. कॉफी झाली, आता कॉफी पिते मी. देवपूजा झाली आहे आणि तृषा झोपल्यामुळे मला थोडंसं स्लो बोलायला लागतंय. देवपूजा वगैरे सगळं झालं, देवपूजा केली. काल आपण जे शिरूरवरून धूप आणलं होतं नवीन ओलं धूप, ते धूप पण लावलेलं आहे. खूप छान वास येतोय बरं का धुपाचा, एकदम मस्त आहे, प्रसन्न वाटतंय. आत्ता वाजलेले आहेत 7 आणि तृषाला मला 7:30ला उठवायचं आहे, 8:30ला स्कूल आहे. मग तोपर्यंत एक तासामध्ये ब्रेकफास्ट, आंघोळ, बाकीचं स्कूलची तयारी सगळी होऊन जाते. त्याच्यामुळे मी तिला 7:30ला उठवणार आहे. तर आता तोपर्यंत मस्त गरमागरम कॉफी पिते. तृषा, तृषा बाबू, स्कूलला जायचं आज. स्कूल आहे की नाही? सगळे येणार आहे, टीचर येणार आहे स्कूलमध्ये. त्रिशा, श्रीषा, ऋग्वेद सगळे येणार आहेत. स्कूलला जायचं आज, जायचं ना? अरे वा. हो, मग तू जागी हो ना, तू जागी हो ना तू छान. माझी आंघोळ झाली हो. पप्पांना म्हणा तुम्ही उठा. कुठे पप्पा, कुठे पप्पा? बुवा बुवा कर, बुवा बुवा. Good morning, good morning. Tissue सापडला. तृषाचं रेडी झाली आहे स्कूलला जाण्यासाठी. हो की नाही? जायचंय ना स्कूलला? हो, शूज. मग कोणते शूज फेवरेट? फेवरेट कोणते? कोणता घातला होता? तो कोणता? हा
तेव्हा.
प्रमती टीचरने तो दुसरा वाला तर गेल्या वर्षी घालायची तो.
हा.
बर ठीक आहे, तो घाला.
हा ते आता हे घालू आपण.
हा जड जड होतोय हा, मोठा मोठा होतोय असं जड जड, हेवी हेवी.
हा, आता आपण हे घालू आता.
बरं ठीक आहे, चल नमो करून घेऊ. शूज काढ आधी, बाप्पाला नमो करायचं ना, काढून ठेव.
अरे आता घातला मग मी कुठं चालली ना म्हणून
हो का, बरं ठीक आहे, चल it's okay.
असं करतो फक्त.
असं करते, चल
ते बाप्पा सगळ्याला शिकवतो.
सुकाळत ठेव.
ओलांडली चला.
गुड मॉर्निंग. घालायचे शूज ना, ओके. कपडे पण धुवून झालेत, कपडे आता वाळत टाकून घेते मी, म्हणजे मग आपल्याला स्कूलला जाता येईल. काय तृषा कुठं ये, काय दाखवू? हे काय दाख बघितलं त्यांनी रात्री.
हे बघा, याला टाकून लावायचे, याला लावायचे असे.
हो कपडे लावायचे. त्यांनी बघितलं, रात्रीच बघितलं.
हे बघा,
एक एक पण नाहीये, एकच काय, जाऊन बघ. मी कपडे सुकायला टाकले ना आता वाळायला,
हाय हाय ना,
पण ते लावलंय ना कपड्यांना मी,
एकच दे.
मग कपडे उडून जातील तुझे, मग काय करायचं?
हे वाढले म्हणून बघ घेऊ का
हो वाळ्यावरती देते.
आता? हे हे सगळं हे वळले, हे वळले की पाणी झालंय.
ते राहू दे तुझं, तू तुझं तिथंच ठेव, ते नाही जात उडून घरामध्ये की नाही.
मग क्लिप नाही दिसत आहे मला. थांब, मग घेते, थांब.
हो बर थांब.
हा, हे सापडली क्लिप. एकच आमच्याकडे एकच
दूध प्या
फ्रीज नाही.
थोडं, मला ठेवा, मला ठेवा ना, मी का आणते मग.
वाडा पण झाले पाहिजे.
दादा भाजी द्या मामा, भाजी नको सांडेल पुढे.
तुम्हाला जेवढं प्यायचं तेवढं प्या. ऐकलं का? भाजी नका सांडू.
थांब, नीट करू द्या आम्हाला. आता जीन्स कसं लावलं,
<laughs>
जीन्स कसं लावलं?
स्लिप होतंय का हो? का ते रबरचे आहेत ते पाय?
बरं नाही, प्लास्टिक.
प्लास्टिक रबर पाहिजे होते आहे ना. चला नाटक बास, चला स्कूलला.
थांब की आता मला अभ्यास दिलंय.
आल्यावरती करा, चला तुम्ही.
आणि वरती
आल्यावरती खेळा मग. ठेवा ते तुमचं कापड,
बाप्पा कशाला थांब, घालून ठेवतो.
मग ठेवा ना कुठेतरी. चला लेट होईल मग परत.
थांबा,
तिची पाणी बॉटल आणि ती बॅग घ्या. हे करायचंय बरं का, पासपोर्ट फोटो काढायचा आहे.
मम्मी हे बकेट घेऊ का?
येताना मग या स्कूल ड्रेसवरच काढू मला वाटतंय.
मम्मी
आजीबाई झाली तू?
नाही, तू काय घेतले?
काय बॅगचं वजन झालं तुला? हे बघ मिलन, झाड किती छान फुटलंय. मला वाटलं कोमजल का काय, फुलं छान आले बरं का त्याला.
मम्मा मम्मा नाही मम्मा हे झालं ना म्हणून करते.
ते काल आणलेलं
त्याला काय हो, हे झालं पाहिजे का?
असंच.
याला मी चप्पल कुठं काढली?
कुठं काढली?
पलीकडे झालं.
पलीकडे आहे का? जा घ्या घालून या.
काय खाली केलं बघ बघ.
काच खाली गेल्यावर हवा येते छान ना. ते बघ सगळे बेबी चालले स्कूलला, नाही का? पिंकवरत्या चला.
तोडलाय का बाटली मागची?
My name is Arushi Bapurao Labde.
वा, व्हेरी गुड. बाबूराव,
Bapurao Labde.
Baburao Labade.
Sorry.
Labade. कोणता क्लास? Senior KG.
नाव हँडवॉश लागले तो.
या इकडे. त्रिशा घे.
गेल्या वर्षी मुलांचं जसं welcome वगैरे केलं होतं तसंच ह्या वर्षी पण स्कूलने छान welcome वगैरे केलं. हँडला बँड, त्याच्यावरती एक छान मेसेज आहे, पेन्सिल, चॉकलेट्स सगळं काही मिळालेलं आहे मुलांना स्कूलमध्ये. आणि फोटोज वगैरे पण काढलेत आम्ही तिथं, बोर्ड वगैरे बॅनर वगैरे सगळं लावलेलं होतं. आज फक्त welcome day होता, बाकी काही नव्हतं. स्कूल वगैरे असं कोणत्या टीचर आहेत काय त्यांची फक्त ओळख करून घ्यायची, मुलांशी फ्रेंडशिप करून घ्यायची, एवढंच काहीसं होतं. स्कूलमधलं सगळं उरकलं आपलं. जेवढं शूट करता आलं तेवढं केलं, कारण गर्दी वगैरे पण भरपूर होती. बाकीचं पण सगळं तुषाकडून करून घ्यायचं होतं ते, त्याच्यामुळे आता चाललेलो आहे आपण घरी. स्कूलचं सगळं निवांत झालंय. चपाती बनवतीये मी इथे. स्कूलमधनं आलो, स्कूलमध्ये जाताना काय स्वयंपाक करून गेलो नव्हतो, कारण सकाळी मग तृषाचीच गडबड होती. आणि इथे मी चपाती करते आणि इथे मॅडमची पण चपाती करायचं चालू आहे. तिच्या तिच्या पोळपाटवरती पीठ दे बोलली, हो की नाही. जेवण वगैरे बाकी अजून एक क्लीन वगैरे करून घेते आता सगळं. बाहेर मध्येच आभाळ येतंय, मध्येच ऊन पडतंय, असं काहीसं वातावरण. ऑइल आता ऑइल पण लावायचं का तुला? नको, तू तशीच गोल गोल कर.
भांडे आत्ताचे थोडेसे म्हटलं ते घासून घेते. जेवायला काही भूक नाहीये मला. मीला नाही म्हटले की मला पण भूक नाही आहे, लगेच नंतर जेवण. तृषाला आता थोडंफार चारलं होतं मी घरी आल्यानंतर स्कूलवरनं. थोड्या वेळाने पुन्हा काहीतरी चालेल. स्वयंपाक रेडी आहे. शेंगदाण्याचं बेसन बनवलंय, चपाती बनवली आत्ताच आपण. आणि तृषाच्या बाबतीत काहीतरी गोष्टी चालू आहे थोड्याशा, ज्या पुढे तुम्हाला कळेलच, येणाऱ्या ब्लॉग मध्ये कळत राहतील काय चालू आहे काय नाही, नक्की कशा संदर्भात बोलतेय मी. मॅडमचं खेळायचं काम चाललंय, त्यांना काही घेणं देणं नसतं. आजपासून स्कूल स्टार्ट झाली. हा स्कूल सॅटरडे संडे, मंडेला परत ईद आहे वाटतं, बकरी ईद, त्याची सुट्टी. आता दोन दोन परत सुट्ट्या आल्या, पुन्हा मग स्कूल, असं काहीच आहे. घेते मी आता पटकन भांडे घासून.
मी पण घेते भांडी घासून.
तू पण घेते भांडे घासून? बर ठीक.
ती सूट आहे ती.
टिश्यू नको घेऊ, पप्पांनी सांगितलंय
कशाला?
नको, खराब करून टाकले बाई, इथं किती टाकलेत खाली. तेच खेळ, तेच घे. नवीन टिश्यू लागतायत पप्पांना,
कसं का
लागतायत. मग हेच खेळ, हा हेच
कोणाला बसायचंय?
पप्पांना लागतंय ते. मी ते कॉफी केली आहे. तृषाचं खेळायचं काम चाललंय मस्त हॉलमध्ये. आणि बाहेर तर आहे पावसाचं वातावरण, आभाळावरती दिसत असेल तुम्हाला, आभाळ आले.
येणार आहे रे.
हो रेन येणार आहे, पडली येणार आहे रेन, कधी येतो काय माहिती. आणि कपडे सकाळी टाकले होते मी सुकायला, तर आता सुकून झालेले, टेन्शन नाहीये बरं का. आता तृषाचे पण 2-3 ड्रेस होते, ते सगळं सुकून झालेलं आहे. मग जरी नसेल सुकलेलं तरी आता स्टँड आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही, घरात आणून टाकू शकतो आपण. कॉफी पिते, व्हेरी गुड. पसारा तर भरपूर आहे, बाहेर फ्रेश वातावरण आहे आणि मॅडमचा पण मूड फ्रेश आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडासा स्टडी आत्ता करावा, थोडासा संध्याकाळी करता येईल.
इमली इमली इमली. मम्मा, संध्याकाळी घालायचे
तर हो, बाकीचं संध्याकाळी करू. ते काढ.
हे बाकीचं.
छोटी इसे इमली.
छोटी इमली, छोटी इमली, छोटी इशी इमली, छोटी इमली.
व्हेरी गुड.
त्याच्यात औषध आहे.
<laughs>
औषध आहे त्याच्यात.
हात लावून
हात लावू नको म्हणतो तू, हात लाव. हात नसला लाव, त्याच्यात बाऊ असतो.
उचलून घ्या.
काय? औ औ औ औ.
आता जेवायचं ना तृषाला.
नाही.
आता स्टडी झाला, आता जेवायचं आणि झोपायचं.
नाही.
उद्या परत स्कूलला जायचं.
आता 2 दिवस सुट्टी आहे.
2 दिवस कसं काय?
सॅटरडे ते आज सॅटरडे, संडे, मंडे सुट्टी, ईद आहे मंडेला.
का ना शादर घेतली?
बघा ना.
चल, मी जातो कामाला आता. कामाला जातो मी. हा.
पप्पा जाणार ना आता, परत येतात.
येतो ना परत मी. जाऊ का? बाय.
पाऊस येईल वाटतं हे ना, आभाळ येतंय जातंय.
पेरणी आली पाहिजे.
पेरणी.
पाऊस, मग पाऊस जर आला तर राहणार परत 2-3 दिवस. पावसाला काय ते त्यांची थोडं ते बी.
हा हा, देते.
आले पावसाच्या बरोबर.
हा, चला कपडे काढून घेते आता. आलेच बाहेर, तर स्टडी वगैरे झालाय. मिलन चाललेले आहेत पुण्याला. आता बाकीची शॉपिंग ते पुण्याला करणार आहेत. सगळे मित्रमंडळी चाललेत पुण्याला. काल आपण काही शॉपिंग केली, काही गोष्टी पुण्यावरून घेणार आहेत आता. तर चला आता तृषाला आहे ना झोपून घेते मी. इथे काल ना यांच्या एका फ्रेंडने दिले होते हे कॉर्न, तर ते आता इथे बॉईल करायला टाकलेले आहेत मी, कारण तृषाला बॉईल कॉर्न खूप आवडतात. मस्त सॉटे करून द्यायचे, त्याच्यात ब्रेड वगैरे, ते ब्रेड म्हणते बटर वगैरे टाकून केले ना खूप छान होतं, किंवा मीठ टाकून असंच जरी उकडून खाल्लं तरी छान लागतात. बॉईल होण्यासाठी ठेवलेले आहेत. आता इथे जेवायचं काम चाललंय. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. पावसाचं खूप वातावरण झालेलं आहे. आता टिप टिप पाऊस पडत होता. ओट्यावरती बघा किती कचरा आलेला आहे, झाडून घ्यायला लागल. मग अशी तृषाला ते उकडलेले कणीस उकडले होते, ते दिले होते खायला, थोडेसे खाल्ले तिने. ओट्स बनवले तिच्यासाठी, ओट्सचा शिरा बनवलाय. बाहेर खेळती होती ओट्यावरती तिकडच्या. खूप जास्त असं सगळं असं आभाळ आलंय बरं का. पाऊस येतो की काय काय माहिती आता. असं काहीसं आहे. इव्हिनिंगचा टायमिंग आहे. संध्याकाळी माझी कॉफी वगैरे सगळं पिऊन झालेलं आहे.
बघून निसी रडती या म्हणते म्हणे ती.
तिथूनच बघते ती येते का, नाव नाही येत बर का, दिव्या दिव्या नाव नाही येत, वेगळंच काहीतरी म्हणते.
येते का नाही? नाही, ती काही पण म्हणते.
गेली होती मगाशीच.
चल चलते का? ए तृषा, चालली तुझ्या.
<laughs> आता खेळायला. चला स्वयंपाकाचा टाइम असेल आता <laughs>
अजून नाही, रात्री 10 आणि 12 वाजे त्यात स्वयंपाकाला. आता चाय पाणी करते म्हणलं, सकाळपासून काहीच खाल्लं नाही, बिस्किट खाते म्हणलं.
दुकानामुळं. <laughs>
अशीच्या अशी गेलेली, कारण पोरांची स्कूल होती.
हा हा हा
11-12 वाजता आले तर गाडी भरूनच होती. ते पोरं आले आणि मी तशीच पळाली.
हा, सगळ्यांचे स्कूल. हा हा, दुकानावरती कोण होतं मग दिवसभर?
दीदी होती ना.
शाळेत आल्यावरती थांबले असेल.
11 वाजेपासून आले आणि तुम्हाला पार्सल दिलं तेव्हा चालते ना ती.
हा हा हा.
तेव्हा मी घरी गेले आणि लगेच आले.
<laughs> तुम्हाला बाहेर गाण्यांचा आवाज येत असेल. तृषा आत्ताच आहे ना मी देवपूजा केली, शुभंकरोती वगैरे बोलून गेली आहे बाहेर खेळायला. आता आम्ही काय दोघीच आहे, मिलन पुण्याला गेलेले निघाले, जेवण करून येणार आहेत ते फ्रेंड्स आहेत सगळे, तर दोघीच आहे. दोघींपुरतं आम्ही काहीतरी आता बनवू छान, जेवण करायचं, झोपायचं. दारातले दिवे आता मी घरात आणलेत, कारण ते थोडेसे धुतले मी, त्याच्यावरती धूळ वगैरे बसली होती म्हणून. काय झालं तृषा?
काहीतरी झाला, आवाज येत होता तिचा मला बाहेर. धूळ वगैरे बसली होती दिव्यांवर, त्याच्यामुळे ते घरात आणले, स्वच्छ धुतले. दारात आता दिवे लावून घेते. कापूस आहे, कापसाच्याच वाती बनवते मी. तर असा काही आजचा छानसा दिवस होता. तृषाचा फर्स्ट डे होता स्कूल. आज काही जास्त वाटलं नाही मला असं वेगळं, कारण तिच्यासोबत स्कूलला गेले, तिच्यासोबतच घरी आले. पण आता बघू, परत शाळा चालू होणार आहे. 2 दिवस सुट्ट्या आहेत आता, मग परत ती जाणार, त्याच्यामुळे थोडंसं वेगळं वाटेलच. बघू पुढे पुढे आता कसे कसं काय होतंय ते तुम्हाला कळेलच. चला, आजचा ब्लॉग असा इथेच मी एंड करते. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि रात्र झाली आता, त्यामुळे सगळ्यांना बाय आणि गुड नाईट.